छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आता मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार कोण असू शकतात ही अत्यंत महत्त्वाची मोठी न्यूज बातमी सध्या समोर येते. आपण या दृश्यांमध्ये पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे सध्या अहवालांचं वाचन करतायत आणि या अहवालाच्या दरम्यान आपल्याला 2019 लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान गेम चेंजर ठरलेले हर्षवर्धन जाधव हे देखील आता मनोज जरांगे पाटील यांच्या समोर बसलेले आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून दिसत आहेत. अत्यंत मोठी बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून ते उमेदवारी मागू शकतात, कारण त्यांचा मतदारसंघ, ते माजी आमदार आहेत, शिवसेनेकडनं त्यांनी निवडणूक लढवलेली आहे, त्याचबरोबर मनसेकडनं देखील ते मनसेमध्ये देखील आमदार होते आणि आता ते लोकसभा निवडणुकीसाठी मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार असतील का अशा गोष्टी आता समोर यायला लागलेल्या आहेत. हर्षवर्धन जाधव हे सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या समोर बसलेले आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर असंख्य पदाधिकारी त्यांच्या समवेत आहेत. त्याचबरोबर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सचिन हावळे पाटील यांच्या नावाची देखील चर्चा होती आहे. सचिन हावळे पाटील हे मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत पूर्ण वेळ राहिलेले आहेत. गेली 6 ते 7 महिने ते मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत त्यांच्यासोबत असल्याने त्यांना देखील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची उमेदवारी मिळू शकते, ते देखील रेसमध्ये आहेत अशा गोष्टी बोलल्या जातात. त्याचबरोबर त्यांचे काही पोस्टर देखील सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. मराठ्यांचे मावळे सचिन भाऊ हावळे अशा आशयाचे पोस्टर देखील सध्या हे सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरमधून कोण उमेदवार जाहीर करतात त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन जाधव हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. एक यादी काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाली होती, त्या यादीमध्ये काही नावं होती, ती अनाधिकृत यादी असल्याचं नंतर लक्षात आलं होतं. नंतर त्या अनाधिकृत यादीबद्दल चर्चा देखील झाली होती. ती यादी आता इथे सांगणं योग्य नाही, कारण ती अनाधिकृत यादी असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी सचिन हावळे पाटील तसेच हर्षवर्धन जाधव यांची नावं आता समोर यायला लागलेली आहेत. त्याचबरोबर आणखी देखील कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये ते पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या काही तासांमध्ये मनोज जरांगे पाटील हे कोणत्या लोकसभा मतदारसंघामधनं कुणाचं नाव जाहीर करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता लागलेलं आहे. येणाऱ्या काही तासांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा इकडे होऊ शकतो. तशा पूर्ण अपडेट आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूच.